श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, कुणीही स्वामींचे नामस्मरण करत असताना नकारात्मक ऊर्जेत अडकत नाही. त्यामुळे नकारात्मकता दूर ठेवण्यासाठी स्वामी नामाचा जयघोष करायला कमेंट्समध्ये विसरू नका. श्री स्वामी समर्थ या नामात अत्यंत पवित्र शक्ती आहे. तेव्हा श्री स्वामी समर्थ हा जप निरंतर जितक्या वेळ होईल तितक्या वेळ करत राहा. तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळू लागेल. जेव्हा जेव्हा तुम्ही नामाच्या भक्तीत असता, परमेश्वराच्या भक्तीत असता, तेव्हा तुमच्यासोबत अद्भुत चमत्कारिक आशीर्वाद येऊ लागतात. तुम्हाला त्यांचे अनुभव येऊ लागतात. यावर तुमचा विश्वासही बसेल. आणि ज्यांनी आजपर्यंत स्वामींचे अनुभव केले आहेत, स्वामींना त्यांनी आपलेसे करून घेतले आहे, त्यांना नक्कीच ते अनुभव येऊ लागतात. जर तुम्हीही असे अनुभव घेतले आहेत, केले आहेत, तर होय देवा, मी तुमचे अनुभव केले आहेत असे टाईप करा. तुम्ही स्वामींच्या अद्भुत शक्तीने, दैवी शक्तीने भरल्या जात आहात. प्रत्येक क्षणात स्वामींची मदत तुम्हाला मिळणार आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मला तुझी मदत करायची आहे. ती मदत तुला हवी असल्यास होय म्हणून स्वीकार कर. कधीकधी तुम्हाला काही नकारात्मक गोष्टी जाणवू लागतात, जसे की तुमचे कार्य पूर्ण होत नाही, काही अर्धवट राहू इच्छिते. पण त्यावेळेस नकारात्मकतेला तुमच्या मनात शिरू देऊ नका. नामस्मरणाला वाढवा, कारण तुमच्या अपयशाच्या मागेही तुमचा देव उभा आहे आणि तुम्हाला यशाने भरण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करून, उत्साहित करून तुम्हाला आनंदी करणार आहे. कारण पुढील क्षणात तुमचाच विजय निश्चित केला जाणार आहे. तुम्ही तयार आहात का तो विजय स्वीकार करायला, ते आनंद प्राप्त करायला? तर तो विजय तुमच्यासाठी असेल. देव म्हणतात, घाबरून प्रत्येक कार्यात अयशस्वी ठरणे किंवा मागे राहणे यासाठी तुम्ही बनलेले नाहीत, तर तुम्ही यशाने परिपूर्ण होण्यासाठी बनला आहात. तुम्हीच जिंकणार आहात. फक्त एक प्रयत्न करत राहा. प्रयत्नांमध्ये मोठे यश दिसणार आहे. माझी मदत जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचेल तेव्हा काही चमत्कारिक गोष्टी घडतील ज्या तुम्ही आजपर्यंत अनुभवलेल्या नाहीत, पण तुम्ही घाबरून चालणार नाही. मला तुमची मदत करायची आहे. ती जर तुमच्यापर्यंत पोहोचावी तर या क्षणाला देखील आनंदित व्हा, कारण मी तुमच्यासाठी ते सर्व काही करणार आहे ज्या गोष्टी आज तुमच्यासाठी अशक्य वाटत आहे. तुम्ही तुमच्या आर्थिक प्रश्नांना घेऊन खूप काही विचलित आहात, पण त्या देखील गोष्टी काही काळातच संपुष्टात येणार आहे, कारण माझी मदत तुम्हाला मिळणार आहे. हव्या त्या रूपात तुम्ही मला पाहू शकता. कधी तुम्ही मला स्वामी रूपात तर कधी स्वामी माऊली रूपात पाहू शकता. तुम्ही ज्या गोष्टींमध्ये मला शोधू पाहत आहात त्याच गोष्टींमध्ये मी तुम्हाला दिसणार आहे. कधी कधी उशीरही लागेल, पण हार मानून चालणार नाही, कारण मी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपात तुम्हाला मदत करणार आहे. कधीकधी माझी मदत स्पष्टपणे तुम्हाला समजेल, तर कधीकधी ती कळणार देखील नाही, पण ती तुम्हाला मिळेल. कधी कुणाच्या रूपात तर कधी एखाद्या कार्याच्या रूपात ती तुम्हाला मिळेल. कधी कुणाच्या रूपात तर कधी एखादे कार्य पूर्ण होण्याच्या आनंदाच्या रूपात ती तुम्हाला मिळेल. तुम्ही जर संपूर्णपणे आयुष्यात आनंद घेऊ इच्छिता तर आजपासून चिंता सोडा, कारण आजचे हे दिवस पुन्हा कधीही परत मिळणार नाहीत. त्यासाठी देवाचे धन्यवाद माना. तुम्ही जो काही आनंद घेत आहात त्यासाठी देवाकडे प्रार्थना करत राहा, कारण प्रार्थना स्वीकार केल्या जाते. तुम्हीही स्वामी भक्त आहात, स्वामींवर संपूर्ण विश्वास आहे, तर आजच्या दिवसासाठी देवाला धन्यवाद द्या. तुमच्याजवळ आज जे काही आहे, जो काही आनंद आहे, जे काही नाते आहे, नात्यातील प्रेम, गोडवा, आपुलकी आणि जिव्हाळा तुम्हाला जे काही मिळत आहे त्यासाठी देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. देव तुमच्या अशा जागा भरवतो ज्या रिकाम्या आहेत, ज्या तुम्ही तुमच्या अशा नात्यांसाठी ठेवल्या आहे जिथे तुम्हाला आनंद हवा आहे, जिथे तुम्हाला काहीतरी प्रयत्न करायचा आहे, त्या ठिकाणी देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, चमत्काराने भरतो आणि तुमच्यासाठी ते सर्व काही घडवून आणू शकतो. म्हणूनच देवावर संपूर्ण विश्वास असल्यास, होय देवा, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. दैवी शक्ती सतत तुम्हाला अनुभव देत राहील. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण देव प्रत्येक ठिकाणी पोहोचू शकतात आणि आज या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत. हा संदेश नसून देवाचा आशीर्वाद मानून जो कोणी स्वामी भक्त या संदेशाचा स्वीकार करेल त्याच्यासाठी काहीही अशक्य राहणार नाही. प्रत्येक क्षणाला त्याच्या आयुष्यात नवीन आनंद येत राहील. जर तुम्ही काही इच्छा प्रगट केली आहे, या चोवीस तासात तुम्ही स्वामींना काही मागितले आहे, तर तेही तुम्हाला मिळणार आहे. निश्चिंत राहा, प्रयत्न करत राहा. कधीकधी काही गोष्टी तुम्हाला अशक्य वाटू शकतात, पण देवाच्या कृपेने त्या अगदी सहजतेने संपूर्ण होतील आणि तुम्ही ते यश पाहू शकाल. त्यामागे देवाची कृपा असेल आणि तुम्ही त्या क्षणाला आनंदी असाल. देवावर विश्वास ठेवा, देवाच्या आशीर्वादात राहा, देवाच्या नामात राहा. तुमच्यासाठी अशक्य असं काहीच उरणार नाही. स्वामी तुम्हाला म्हणत आहेत, बाळा, तू इतका का चिंतेत आहेस? मी जर तुझ्यापुढे आलो आहे, जर तुझी मदत करणार आहे, तर तुला काहीही जड नाही. ज्या क्षणाला तू प्रार्थना केली आहे त्या क्षणापासून तुझे संकट दूर करण्यासाठी माझे आशीर्वाद पाठवले आहे. विश्वास ठेव, तुझ्या सर्व काही गोष्टींसाठी मी मदत करणार आहे. प्रत्येक वेळेस तुला माझी मदत मिळणार आहे. हा आजचा हा संदेश योगायोग नाही, तर तुझ्यापर्यंत पोहोचवलेली माझी ही आशीर्वादांची एक शृंखला आहे, जी तुझ्यापर्यंत येऊन पोहोचली आहे. तू जेव्हा या संदेशाची निवड केली आहे तेव्हा शांत राहा आणि तुझी निवड मी स्वीकार केली आहे, कारण तुझ्यासाठी खूप काही गोष्टी घडणार आहेत. चुकूनही दुर्लक्ष करू नकोस. हा संपूर्ण संदेश शेवटपर्यंत ऐकून घे. तुझ्यासाठी माझे मार्गदर्शन अत्यंत महत्त्वाचे आहे. जेव्हा तुम्ही काही करू इच्छिता तेव्हा तुमच्यासाठी बदल घडणार. बदल, परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही तयार आहात? जर तयार असाल तर होय म्हणून बदल स्वीकारण्यास मी तयार आहे असे टाईप करा. अद्भुत दैवी शक्ती तुम्हाला सहाय्य करेल आणि तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्ही यशस्वी व्हाल, तुम्ही विजयी व्हाल. जर तुम्ही तुमच्या विजयासाठी तयार केल्या जात आहात तर तुम्हाला कर्माकडे लक्ष द्यावे लागेल. कर्म करत राहा, कारण कर्मांमुळे तुम्ही पुढे जाल. प्रत्येक पाऊल टाकत राहा. शत्रू तुमच्यासाठी कितीही धोकादायक असला तरीही तो निरंतर तुमचा पिच्छा करू शकत नाही, कारण देव तुमच्या पाठीमागे उभे आहेत. देवाला माहीत आहे की तुमच्या शत्रूला कुठे नमवायचे, कुठे हरवायचे. तेव्हा शांत राहा आणि आपले प्रयत्न सुरू ठेवा. परमेश्वराची, प्रभूची अद्भुत लीला तुमच्यासाठी घडत आहे. तुमचे शत्रू नमतील, तुमचे भाग्य उजळायला येईल आणि तुम्ही तुमच्या शत्रूंना हरलेले पाहाल, कारण तुमचाच विजय निश्चित केला जाणार आहे. कुणी कितीही तुमच्या विरोधात कट कारस्थान केले असतील किंवा तुम्हाला हरवण्याचा प्रयत्न केला असेल तरीही तुम्हाला हरवणे अशक्य आहे, कारण तुम्ही सत्याच्या मार्गावर पुढे चालत आहात. तुम्ही देवाचे स्मरण करत आहात. तुमच्या पायाची तुम्ही शत्रूंना पाहू इच्छिता कारण तुमचे कार्य अद्भुत आहे. तुमच्या कार्यात तुम्हाला मोठे यश मिळणार आहे. तुम्ही भाग्यशाली आहात म्हणून तुम्ही ते कर्म करत आहात. जर तुम्हालाही असे वाटत असेल की शत्रूंनी माझ्या कार्यात अडथळे निर्माण करू नये, माझ्या कार्यातले अडथळे दूर व्हावेत, तर देवाला या क्षणाला प्रार्थना करा आणि प्रार्थना ऐकली जाते यावर विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. देवानी प्रभूंनी तुमचे ऐकले आहे. देवाची अद्भुत लीला सुरू झाली आहे. तुमचे शत्रू हार मानतील, तुमच्या पायाशी येतील आणि तुम्ही तुमचा विजय पाहाल. जर तुम्हीही देवावर, स्वामींवर संपूर्ण श्रद्धा ठेवत असाल तर तुमच्यासाठी काहीही अशक्य नाही. अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, तुमच्या मुलाबाळांना खूप प्रगती, आनंद, शिक्षण आणि भरभराट देव ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.